नमस्कार, मी दुर्वा कांबळी. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. देशभरातील रामभक्तांसाठी आज सर्वात आनंदाचा क्षण. अयोध्येमध्ये प्रभू श्रीराम मंदिर लोकार्पण व प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा भव्य कार्यक्रम संपन्न. कोकणात देखील सर्वत्र रामभक्तांचा जल्लोष. रत्नागिरी जिल्ह्याच्या खेडमधील माणी गावात अज्ञाताने लावला वणवा. वणव्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. परिसरातील झाडे झाली बेचिराख. आमदार राजन साळवी एसीबी कार्यालयात दाखल. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांची कार्यालयाबाहेर गर्दी. पालकमंत्री उदय सामंतांनी केली रत्नागिरी शहर परिसरातील विविध विकास कामांची पाहणी. पाहणी करून दिल्या अधिकाऱ्यांना विशेष सूचना. आता पाहूया सविस्तर वृत्त. अयोध्येत आज भव्य दिव्य श्रीराम मंदिरात प्रभू श्रीरामांची मूर्ती प्रतिष्ठापना होत आहे. यानिमित्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील वेताळ बांबर्डे येथील 105 वर्ष जुन्या श्रीराम मंदिरात श्रीराम नामाचा जप करण्यात आला. तसेच वेताळ बांबर्डे गावातील नागरिकांनी रॅलीद्वारे रामनामाचा जप केला. यावेळी भाजप नेते nitesh rane यांनी सुद्धा या मंदिरात उपस्थित राहून रामनामाच्या जपामध्ये सहभाग घेतला. आज 22 जानेवारी 2024 अयोध्येतील राम मंदिरात प्रभू श्रीरामांचा प्राणप्रतिष्ठापना संपन्न होतोय. या सोहळ्याचा जल्लोष संपूर्ण देशभरात रामभक्त ठिकठिकाणी साजरा करतायत. रत्नागिरी जिल्ह्यात देखील हा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. रत्नागिरी शहरातील प्रसिद्ध राम मंदिरात रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी श्रीरामांचे दर्शन घेतले. अयोध्येतील श्रीराम प्राणप्रतिष्ठापनेचा आनंद सर्वत्र उत्सव म्हणून साजरा केला जातोय. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूणच्या खेंड येथील पिंपळ गणेश मंदिर ते नामदेव शिंपी समाज सभागृहापर्यंत शोभायात्रा काढण्यात आली. विशेष म्हणजे या शोभायात्रेमध्ये चिपळूण नगर परिषद प्रशासन देखील सहभागी झालेले पाहायला मिळाले. ढोल ताशा, पारंपरिक नृत्य, प्रभू श्रीरामांची वेशभूषा करणारे कलाकार ही दिंडी वाजवत वाजत गाजत मिरवणूक काढत होते. या दिंडीमध्ये खेंड परिसरातील अनेक भाविक सामील झाले होते. माजी नगरसेविका वर्षा जागुष्टे, माजी नगराध्यक्षा सुरेखा खेराडे यांच्यासह चिपळूण नगर परिषदेचे प्रशासक व मुख्याधिकारी प्रसाद शिंगटे यांच्या टीमसोबत दिंडीमध्ये सामील झालेले पाहायला मिळाले. सकाळी निघालेल्या या दिंडीमध्ये प्रभू रामांची पालखी वाजत गाजत निघाली. रामभक्तांच्या उत्साहामुळे सर्वत्र आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. आज अयोध्या येथे बांधण्यात आलेल्या श्रीराम मंदिरांमध्ये श्रीरामांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होत असताना संपूर्ण देशभरात आनंद व्यक्त होत आहे. याच पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांनी मिळून खेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते तीन बत्ती नाका इथपर्यंत भव्य मिरवणूक काढली.
विशेष म्हणजे या मिरवणुकीमध्ये श्रीरामाचे, सीतामाईचे प्रतिकात्मक देखावे तयार करून रथामध्ये विराजमान करण्यात आले होते. तसेच त्यांच्या पादुकांची पालखी देखील मिरवणुकीत सहभागी झाली होती. या मिरवणुकीचे विशेष आकर्षण म्हणजे या मिरवणुकीत उंट आणि घोडे समाविष्ट होते. घोड्यावरती ज्येष्ठ कारसेवकांना बसून त्यांचा सन्मान करण्यात आला. या मिरवणुकीमध्ये महिलांनी देखील कलश डोक्यावर घेऊन सहभाग घेतला होता. विशेष म्हणजे श्रीरामांच्या जयघोषाने डीजेचे तालावर शेकडो तरुण अक्षरशः उत्साहामध्ये नाचत होते. ठिकठिकाणी या मिरवणुकीचे स्वागत करण्यात आले. संपूर्ण शहरात ठिकठिकाणी पाण्याची, शीतपेयांची व्यवस्था तसेच लास्ट यांची व्यवस्था देखील करण्यात आली होती. विशेष म्हणजे विविध राजकीय पक्षांच्या माध्यमातून लाडू वाटप, साखर वाटप तसेच रात्री सार्वजनिक महाप्रसादाची व्यवस्था देखील करण्यात आली आहे.
बघा, अखंड विश्वामध्ये असलेल्या हिंदू समाजानं जे 500 वर्षापासून स्वप्न पाहिलं होतं, जी आस्था पाहिली होती, ती आज सत्यात उतरताना दिसते. आणि त्याचा उत्साह नुसता अयोध्येतच नाही तर भारतवर्षामध्ये आहे. आमचं एक खेड शहर, रत्नागिरी जिल्ह्यातलं एक छोटं शहर, या शहरामध्ये आपण बघत असाल की एवढा मोठा उत्साह या शहरामध्ये आहे. ग्रामीण भागातलं प्रचंड मोठी सगळे संख्येनं आबालवृद्ध, ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी, शाळेतले विद्यार्थी हे सगळे या ठिकाणी अनेक विविध संस्था, NGO, विविध पक्ष याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि अतिशय प्रचंड वेगळं वातावरण आहे, प्रचंड एकदम भक्तिमय वातावरण झालेलं आहे, उत्साहाचं वातावरण आहे. आपण पाहत असाल याच्यामध्ये दोन उंट आहेत, घोडे आहेत, रथ आहे, रामाचा जिवंत देखावा आहे, पालखी आहे, त्यात रामचरित्र मानस आहे, डीजेच्या तालावरती रामाच्या गीतांवरती नाचणारी तरुणाई आहे. आणि खास करून हिसारवरनं जवळजवळ 10 फुटाचा हनुमान, जिवंत हनुमान या ठिकाणी आणलेला आहे. एक वेगळं वातावरण आहे या शहरामध्ये, कधी नव्हतं एवढं अभूतपूर्व वातावरण आपल्याला पाहायला मिळत असेल. आणि अख्खं खेड भक्तिमय झालेलं या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि खास करून मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटेल की या शहरामधनं जे काही 7-8 कारसेवक 90च्या दशकात गेले होते त्यापैकी 2 आत्ता या ठिकाणी जिवंत आहेत आणि त्यांचा आम्ही सत्कार केला, त्यांची घोड्यावर मिरवणूक काढली. ते देखील ह्या सगळ्या मिरवणुकीचं वैशिष्ट्य आहे. अतिशय उत्साहपूर्ण वातावरण, भक्तिपूर्ण वातावरण ही संपन्न झालेली, याचा मला आनंद आहे.
आज अयोध्या येथे बांधण्यात आलेल्या श्रीराम मंदिरांमध्ये श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत असताना संपूर्ण देशभरात आनंद व्यक्त होतोय. याच पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये भव्य मिरवणुकीचे आयोजन रामभक्तांकडून करण्यात आले. यावेळी 1990 साली कारसेवेमध्ये असणाऱ्या खेडमधील संजय बुटाला व शरद सोहनी यांचा खेडमधील रामभक्तांनी विशेष सत्कार केला. या दोन्ही कारसेवकांना घोड्यावर बसून त्यांची संपूर्ण खेड शहरात मिरवणूक देखील काढण्यात आली. यावेळी कारसेवक संजय बुटाला व शरद सोहनी यांनी कारसेवेत घडलेल्या आपल्या आठवणींना उजाळा दिला.
संदर्भात एवढं एक बोलू शकतो की याची देही याची डोळा हा सोहळा पाहावयास मिळाला. कारसेवेला जेव्हा आम्ही गेलो आणि तेथे मुलायम सिंगांचं सरकार होतं आणि त्यांनी परिंदा भी पर नाही मार सकता ही घोषणा केली होती. आणि त्यावेळेला कारसेवकांचा सागर तिथं उसळला आणि कारसेवा झाली. आणि आज हे सगळा प्रसंग आज आमच्या डोळ्यासमोर राम मंदिर उभं झालेलं पाहायला मिळतं आहे. याचा आनंद आम्हाला गगनात मावत नाही. आमचं जीवन सार्थकी लागलं आहे. आणि आज खेडवासियांनी आमचा जो काय सन्मान सत्कार केला आहे त्याबद्दल मी खेडवासियांचे ऋणी राहीन. आणि रामाचं हे या जन्मी तरी नाही, 7 जन्मी फेडू शकणार नाही एवढे रामाचे आमच्यावर हे आहेत. रामासाठी आमचं जीवन सार्थकी लागलं एवढंच मी हे बोलू शकतो.
ज्यावेळी आम्ही अयोध्येत गेलो, 90 साली ज्यावेळी अयोध्येत गेलो त्यावेळेला भयामुक्त व भयमुक्त भयावह वातावरण होतं. आज अयोध्येत मी परवाही जाऊन आलो, 10 तारखेला गेलो, मी 14ला परत आलो. अत्यंत उल्हासदायक असं वातावरण आहे. त्यावेळी 90 साली असंख्य प्रमाणात लाठी हल्ले, गोळ्या घालून मारणे हे उद्योग चालू होते. आम्ही मी 19 दिवस अयोध्येत जाऊन परत आलो आणि आज मी गेलो, मी 5 दिवसात व्यवस्थितपणे परत आलो. काही अडचण झालेली नाही. अतिशय राममय वातावरण आहे.
अयोध्येत आज राम मंदिराचा श्रीराम प्राण प्रतिष्ठापना सोहळा साजरा होतोय. परंतु 1990 आणि 1992च्या कारसेवकांच्या भावना काय आहेत, हे कारसेवक कसे या ठिकाणी पोहोचले याबाबत sindhudurg जिल्ह्यातील वेंगुर्ला येथील श्रीनिवास सदाशिव फाटक वय वर्ष 60 यांनी आपले अनुभव सांगितले आहेत. हे वयाच्या 29व्या वर्षी अयोध्येत गेले होते. पूर्वीपासून ते RSSचे काम करायचे. 10 नोव्हेंबर 1990ला ते गेले तर 1992 मध्ये अयोध्येत तब्बल 3 दिवस राहिले. या कारसेवकांना यावेळी जंगलात नेऊन सोडण्यात आले होते. हे सगळे अनुभव कसे होते याचा प्रत्यक्ष अनुभव वेंगुर्ले तालुक्यातील मठ येथील श्रीनिवास फाटक यांनी कथन केला आहे. त्यांचा या कार्याबद्दल खासदार विनायक राऊत यांच्या हस्ते वेंगुर्लेत सत्कार करण्यात आला.
मुलायम सिंगचं सरकार होतं, त्याच्यामुळं जिकडं तिकडं नाकाबंदी केलेली होती आणि कोणाला तिथं पोचूच देत नव्हते. पण काही कारसेवक कारसेवेच्या तारखेच्या अगोदर 15 दिवस अगोदर जाऊन तिथं शेतात वगैरे लपून राहिलेले होते. घराघराची झडती घ्यायची अयोध्येच्या, त्यामुळं आम्हाला वाटेतच झाशीमध्ये रेल्वेतून बाहेर ओढून अटक केली आणि तिथून आम्हाला एक चिरगाव म्हणून एक कृषी कॉलेज आहे तिथं आम्हाला स्थानबद्ध केलं. आणि त्याच्यानंतर 6 डिसेंबरची कारसेवा झाल्यानंतर मग आम्ही आमच्या गावी परत आलो. त्याच्यानंतर दुसरी कारसेवा जी 92 सालात झाली त्यावेळी मोजता येणार नाही एवढी कारसेवक तिथं जमा झालेले होते, साधारण 8 ते 10 लाख. आणि मंच एक उभा केलेला होता. तिथं आदल्या दिवशी असं ठरलं होतं की शरयूच्या नदीवरून वाळू आणायची आणि प्रतिकात्मक कारसेवा करायची असं ठरलेलं होतं. पण लोक चिडलेले होते, ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. इकडं भजन वगैरे चालू होतं आणि तिथले स्थानिक साधू हत्यारं वगैरे घेऊन आत घुसले. त्यावेळी आमच्या जिल्ह्यातले एक विष्णू खोबरेकर, म्हणजे जे आता पोलीस खात्यातून सेवानिवृत्त झालेत, ते मी आणि माझ्याबरोबर एक केशव तारी म्हणून कारसेवक होते, ते आता मयत आहेत. हे आम्ही तिघंही आत जाऊन वस्तुस्थिती जाऊन बघून आलो. त्याच्यानंतर पूर्ण ते विश्व हिंदू परिषदेच्या लोकांनी बांधकाम ताब्यात घेतलं आणि नांदेडमधले कारसेवक आणि आंध्र प्रदेशमधल्या नड्डियार मतदारसंघातले जवळजवळ 150-150 कारसेवक तिथं घुसवले आणि व्यवस्थित ते वरचे घुमट पाडून व्यवस्थित तिथली साफसफाई झाली. हे रात्री 8 वाजेपर्यंत काम चालू होतं, अन्य कोणालाही तिथं प्रवेश दिला नाही.
आज 22 जानेवारी रोजी अयोध्या नगरीमध्ये प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्ताने देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जात असून त्यानिमित्ताने रायगड जिल्ह्यातील महाड शहरातील नवेनगर येथील रहिवासी असणारे ST कर्मचारी गजानन उर्फ बंधू मोरे यांनी श्रीरामांची तब्बल 25 फूट उंच व 13 फूट रुंद अशी भव्य नेत्रदीपक रांगोळी साकारली आहे. तब्बल 4 दिवसांच्या अथक परिश्रमातून ही रांगोळी त्यांनी साकारली असून सध्या महाड शहर हे कमानी, भगव्या पताका, विद्युत रोषणाई व श्रीरामांच्या चित्रफलकांनी सजले असून महाड तालुक्यातील मंदिरांमध्ये भजन कीर्तन प्रवचनाचे देखील आयोजन करण्यात आले आहे. दशनेमा गुजराती समाज महाडतर्फे श्रीराम नामाच्या जल्लोषात महादांडियाचे आयोजन देखील करण्यात आले होते. अशा पद्धतीने महाड नगरीत ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांच्या आयोजनाने संपूर्ण महाड हे श्रीरामांच्या नामस्मरणात तल्लीन झालेले पाहायला मिळत आहे. अयोध्येतील राम मंदिरात रामलल्लांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विधिवत पद्धतीने पार पडला. यावेळी त्यांच्यासोबत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ तसेच उत्तर प्रदेशच्या राज्यपाल आनंदीबेन पटेल हे देखील गर्भगृहात उपस्थित होते. याच प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे औचित्य साधून रायगड जिल्ह्यात ठिकठिकाणी प्रभू श्रीराम यांचा जल्लोष साजरा करण्यात आला. रायगड जिल्ह्याच्या म्हसळा तालुक्यात ठिकठिकाणी दिंड्या, पूजेचं आयोजन, सांस्कृतिक कार्यक्रम अशा स्वरूपात तयारी करण्यात आली होती. त्यामुळे संपूर्ण परिसर भगवामय झाला होता. 500 वर्षापासून आतुरतेने वाट पाहत असलेल्या श्रीराम भक्तांचे स्वप्न आता अखेर पूर्ण झाले असून अयोध्या नगरीमध्ये प्रभू श्रीराम मंदिर लोकार्पण व प्राणप्रतिष्ठापना सोहळा आज सुरू असून या निमित्ताने रायगड जिल्ह्याच्या पोलादपूर तालुक्यामध्ये मोठा उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी नागरिकांनी एक प्रकारे दिवाळी सण साजरा केला. पोलादपूर तालुक्यातील कलमवाडी येथील संत ज्ञानेश्वर मंदिर येथून तुर्भे खुर्द येथील राम मंदिरापर्यंत भव्य अशी मिरवणूक शेकडो ग्रामस्थांच्या उपस्थितीत काढण्यात आली. मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी व महिला वर्गांनी या मिरवणुकीत सहभाग घेत टाळ, ढोलकी वाजवत व भजन कीर्तन गात तसेच प्रभू श्रीरामांची गाणी गात मिरवणूक काढली. यावेळी मिरवणुकीत चिमुकल्यांनी प्रभू श्रीरामांची वेशभूषा साकारत रथातून मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला.
या ठिकाणी आपण सर्व आनंद उत्सव साजरा करतो, त्याचं कारण एकच आहे. 500 वर्षानंतर रामललाची जी मूर्ती जी एक टेंटमध्ये होती ती आज एक त्या ठिकाणी भव्य मंदिर आज उभारणी झालेली आहे. त्याचं अर्धवट काम शिल्लक आहे, परंतु त्या ठिकाणी रामललाची मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा होत आहे आणि त्याचं एक औचित्य साधून प्रत्येक गावामध्ये, वाडी वस्त्यामध्ये, अखंड भारत देशात, भारताच्या पलीकडे देखील म्हणजे बाहेरच्या राष्ट्रात हा आनंदोत्सव साजरा होतोय. एक आपला एक मर्यादा पुरुषोत्तम राम आणि अखंड भारताचं ते दैवत आहे आणि त्याचा उत्सव या ठिकाणी आपण सर्व साजरा करतोय. आम्ही देखील कलमवाडी ग्रामस्थ आणि तुर्भे खुर्दचे ग्रामस्थ यांनी ही भव्य रॅली या ठिकाणी काढली, रथयात्रा काढली, शोभायात्रा काढली आणि त्याच्या माध्यमातून लोकांना देखील संदेश हा पोहोचवलेला आहे. जिवंत असे देखावे त्या रथामध्ये आपण सादर केली होती, त्याचं सादरीकरण देखील झालेले आहे आणि भव्य एक रॅली अखंड नामघोषामध्ये आम्ही तुर्भे खुर्द ग्रामस्थ जाऊन त्यांचं एक स्वागत केलं आणि सर्व मुलाबाळांनी त्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला आणि अतिशय असा सुंदर हा कार्यक्रम या ठिकाणी श्रीराम मंदिर तुर्भे खुर्द या ठिकाणी त्याचं संपन्न झालेलं आहे. महाआरती होऊन आता या ठिकाणी सर्व बालगोपाळ जो या ठिकाणी जमा झालेला आहे, त्याला प्रसाद देखील या ठिकाणी वाटण्याचं काम मंदिरामध्ये चालू आहे आणि आनंद उत्सव या ठिकाणी झाल्याच्या नंतर एक महाआरती झाली आणि कार्यक्रमाचे आम्ही श्रीफळ देऊन तुर्भे खुर्द ग्रामस्थांतर्फे ही रथयात्रा कलमवाडी या गावातून निघाली. त्या सर्व ग्रामस्थांना काहीतरी द्यावं म्हणून आम्ही एक श्रीफळ त्यांचा एक मानाचा त्यांचा एक आदर सत्कार या ठिकाणी केला आणि सदरचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केला. रामकृष्ण.
आज अयोध्या येथे बांधण्यात आलेल्या श्रीराम मंदिरांमध्ये श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना झाली असताना संपूर्ण देशभरात आनंद व्यक्त होत आहे. याच पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड शहरात असलेल्या प्रभू श्रीरामांच्या मंदिरात आज संपूर्ण खेडवासियांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. यावेळी मोठ्या प्रमाणात भक्तिभावाने रामभक्त येऊन प्रभू श्रीरामांचे दर्शन घेत होते. यावेळी मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आलं होतं.
जय श्रीराम. 22 तारखेला श्रीराम मंदिराच्या, अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा आपण सबंध देशभर साजरा करतोय. त्यानिमित्ताने खेडमधील आपल्या श्रीराम मंदिरात मोठ्या उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणात आज श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेचा उत्सव साजरा होतोय. सकल हिंदू समाजाने एकत्र येऊन हा उत्सव अगदी आपला, आपल्या प्रत्येकाच्या घरातला असा मानून आज साजरा करण्याचा प्रयत्न केला आहे आणि तो 100% यशस्वी झाला आहे असं सगळ्यांचं मत आहे. आपल्या सगळ्या रामभक्तांना ही विनंती आहे की असं हिंदूंचं वातावरण सदैव आपल्या भारतात नांदत राहू आणि सगळे रामभक्त हे सदैव आनंदाने, उत्साहाने, निरोगी आपलं जीवन जगत राहोत, ही शुभेच्छा आहे. जय श्रीराम.
आज अयोध्या येथे बांधण्यात आलेल्या श्रीराम मंदिरामध्ये श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना झाली. यावेळी संपूर्ण देशभरात हा आनंद व्यक्त होत असतानाच याच पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे खेड शहर शिवसेना यांच्या वतीने खेड शाखेसमोर रामभक्तांना लाडूचे वाटप करण्यात आले. आज खऱ्या अर्थाने वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे स्वप्न साकार झाले असल्याची प्रतिक्रिया यावेळी ज्येष्ठ शिवसैनिक श्याम कोकाटे यांनी दिली. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे तालुका व शहरातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला आघाडी देखील उपस्थित होती. यावेळी सर्वांनी रामनामाचा जयघोष देखील केला.
जय श्रीराम. आज अयोध्येमध्ये रामलल्लांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि त्यासाठी 500 वर्षाचा प्रदीर्घ कालावधी आपल्याला वाट पाहावी लागली होती आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं हे स्वप्न होतं आणि ते आज साकार झालेलं आहे आणि त्याच्या प्रित्यर्थ आमच्या शाखेजवळ आम्ही हा उत्सव साजरा करतोय, आनंद उत्सव साजरा करतोय आणि त्यासाठी त्यानिमित्त आम्ही सर्व जे रथयात्रेमध्ये आणि रामभक्त जे सामील झालेले होते त्यांचं मुख गोड करण्यासाठी आम्ही लाडू वाटप केलेला आहे आणि त्याचा सोहळा संपन्न झालेला आहे. जय श्रीराम. जय श्रीराम.
आज अयोध्येमध्ये श्री प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. त्यासमयी चिपळूण येथे गुहागर मतदारसंघाचे आमदार भास्करराव जाधव यांच्या संपर्क कार्यालयासमोर पूजन आणि आरती, ढोलवादन अशा जल्लोषामध्ये कार्यक्रम करण्यात आले. त्यावेळी आमदार भास्कर जाधव यांनी ढोल वाजवून आनंद उत्सव साजरा केला. त्यांच्यासोबत माजी सभापती जितेंद्र चव्हाण व कार्यकर्ते सामील झाले होते. जय श्रीरामाचा जयघोष करण्यात आला व फटाक्यांची आतषबाजी देखील यावेळी करण्यात आली. पेण तालुक्यातील रावे गावामध्ये पेण विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवींद्र पाटील यांच्या हस्ते श्रीराम मंदिरामध्ये रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना सोहळा पार पडण्यात आला. संपूर्ण देशभरात हा सोहळा संपन्न होत असतानाच आज रायगड जिल्ह्याच्या पेण तालुक्यात देखील हा सोहळा प्रत्येक खेडोपाड्यात साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे आज आमदार रवींद्र पाटील यांच्या गावामध्ये म्हणजेच रावे गावामध्ये हा सोहळा त्यांच्या हस्ते पूजा अर्चा करून तसेच प्रभू श्रीरामांची मूर्ती पाळण्यामध्ये विराजमान करून प्रभू श्रीरामांचा जप करून हा सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी आमदार रवींद्र पाटील यांच्यासह त्यांच्या पत्नी कौशल्या पाटील, चिरंजीव भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, शर्मिला पाटील यांच्यासह सहकुटुंब सहपरिवार ते उपस्थित होते. नवी मुंबईमधील वाशीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात आकर्षक प्रभू श्रीराम, सीता आणि हनुमानाचा देखावा साकारण्यात आला आहे. तसेच छत्रपती शिवाजी चौकाला रंगीत फुलांची सजावट देखील करण्यात आली आहे. तसेच चौकात श्रीराम, सीता आणि हनुमानाच्या दर्शनाचा देखावा देखील साकारण्यात आलाय.
हा देखावा पाहण्यासाठी रामभक्तांनी अलोट गर्दी केली आहे. तसेच संध्याकाळी विशेष आकर्षण म्हणून विद्युत रोषणाई देखील करण्यात आली आहे. येणारे जाणारे नागरिक प्रभू श्रीरामांचा आकर्षक देखावा पाहून आवर्जून सेल्फी काढण्यासाठी येथे येत आहेत. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज चौक हा आज आकर्षक सेल्फीचा पॉइंट ठरलाय. आज संपूर्ण देशभरामध्ये श्रीराम प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त अक्षरशः दिवाळी साजरी केली जाते. जो तो आपापल्या पद्धतीने हा आनंद व्यक्त करतोय. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील वेरळ या ठिकाणी असणाऱ्या Shri Samarth Kripa English medium school and junior कॉलेजच्या तृप्ती नागभूषण गोवडा या विद्यार्थिनीने श्रीरामांच्या अयोध्या येथील मंदिराचे अप्रतिम असे चित्र रेखाटले आहे. विशेष म्हणजे अयोध्या येथील बांधण्यात आलेल्या श्रीराम मंदिरात प्रवेश करताना प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीता असे हे चित्र रेखाटण्यात आले आहे. तृप्तीच्या या चित्राचे सोशल मीडियावर सर्वत्र कौतुक केले जाते. रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील माणी गावात वणवा लागल्याची घटना घडली आहे. गावातील आमरेवाडी, गणपतीचा आडवा, स्मशानभूमी परिसर या ठिकाणी अज्ञाताने वणवा लावल्याने या परिसरातील काजू, हापूस आंबा, चिकू, फणस या झाडांचं प्रचंड नुकसान झालंय. सदरच्या आगीमुळे शेतकऱ्यांच्या गवताचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं दिसून आलंय. याबाबत ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी या भागात अज्ञाताने वणवा लावून दिल्याने राजेंद्र आंबरे, मयुरेश आंबरे, अमित आंबरे, रमेश आंबरे, चंद्रकांत आंबरे यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या प्रकारामुळे परिसरात हाहाकार उडालाय. अनेक ठिकाणी या परिसरात आगीने तांडव निर्माण झाले. याबाबत सामाजिक कार्यकर्ते उद्योजक बंटी आंबरे उर्फ शत्रुघ्न यांनी अज्ञात इसमावर कडक कारवाई करण्याची मागणी केली असून परिसरातील झाडे जळून खाक झाल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी एसीबी कार्यालयात दाखल झालेत. यावेळी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी बहुसंख्येने एसीबी कार्यालयाच्या बाहेर गर्दी केली होती. कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी देखील या ठिकाणी केली. या प्रसंगी कार्यकर्त्यांना संबोधित करून आमदार राजन साळवी यांनी एसीबी कार्यालयात दाखल झालेत.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये काम करतोय. हे शिस्तबद्ध म्हणून सुद्धा आपल्याकडे लोक मोठ्या अपेक्षेने, आशेने पाहतात. हा प्रसंग माझ्यावरती, माझ्या कुटुंबावरती आलेला आहे आणि आपण सर्व मंडळी आमच्या कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलेले आहात याची जाणीव मला आहे. शिवसेनेच्या प्रेमापोटी, आमच्या प्रेमापोटी या ठिकाणी आपण आलेले आहात आणि म्हणून सर्वांना इथून धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो. परंतु माझी विनंती आहे, तुम्ही आणि सर्वांनी शांत राहून मला, माझ्या पत्नीला आणि माझ्या मुलाला अटक करण्यासंबंधीचे आदेश त्यांचे निघालेले आहेत आणि आज चौकशी करता मला आणि माझे मोठे बंधू दीपक साळवींना निमंत्रित केलेलं आहे. आम्ही आतमध्ये कार्यालयामध्ये जात आहोत. त्या ठिकाणी त्यांच्या प्रश्नांची जी काय असेल ती उत्तरं, त्याची माहिती त्यांना आम्ही देऊ. पण आपण सर्व मंडळी शांततेने राहावा अशा तुझी माझी आपल्या नम्रपणे विनंती आहे.
पालकमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरी शहर परिसरातील विविध विकास कामांची पाहणी केली. MIDC मधील जिल्हा क्रीडा संकुल, मारुती मंदिर येथील स्वातंत्र्यवीर वी. दा. सावरकर नाट्यगृह, जिजामाता उद्यान येथील छत्रपती संभाजी महाराज पुतळा, तसेच 3D mapping multimedia Shirke उद्यान येथील श्री विठ्ठल मूर्ती उभारणे, शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय, टिळक स्मारक सुशोभीकरण, छत्रपती शिवाजी महाराज अभ्यासन केंद्र या सुरू असलेल्या कामांची पाहणी पालकमंत्री सामंत यांनी करून अधिकाऱ्यांना यावेळी सूचना दिल्या. पालकमंत्री सामंत यांनी उच्च व तंत्र शिक्षण विभागाचे प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी यांना दूरध्वनीवरून संपर्क साधून शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या विद्यार्थी वसतिगृहाच्या निधीचे काम मार्गी लावण्याबाबत देखील यावेळी सूचना दिल्या. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अमोल ओटवणेकर यांना देखील यावेळी सूचना दिल्या. sindhudurg जिल्ह्याच्या कणकवली तालुक्यातील कातकरी समाजातील सुनील पवार यांनी खडतर प्रवास करून बागायतदार होण्याचे स्वप्न अखेर पूर्ण केले. कातकरी समाजातील सुनील पवार एकेकाळी दुसऱ्यांच्या बागायतीमध्ये मोलमजुरी करत होते. त्यांच्या कष्टाळूपणा आणि प्रामाणिकपणाला पाहून एका व्यक्तीने त्यांना मदतीचा हात दिला. दिलेल्या हाकेला प्रतिसाद देत सुनील पवार यांनी सिंधुदुर्गातील कणकवली तालुक्यातील तिवरे माळरानावर चक्क स्वतःची बाग फुलवली आहे.
कातकरी बांधव इतरांच्या शेती आणि बागायतींमध्ये राबून स्वतःचा प्रपंच चालवतात. त्यापैकी एक सुनील देखील. साहजिकच अन्य कातकरी बांधवांप्रमाणेच सुनील देखील एकही इयत्ता शिकले नाहीत. तरीही सुनील यांच्या नावावर 22 गुंठे जमीन, त्यात विस्तीर्ण बागायत आणि छोटेखानी घर, सोबतच 10 ते 12 शेळ्या, कोंबड्या अशी प्रॉपर्टी आहे आणि हे नक्कीच लक्षणीय आहे.
समाजात आम्ही आमचा आम्ही कष्ट करून आमचा आम्ही असं स्वतः फुलवलेला असा. तर आजपर्यंत कोणी मदत आम्ही करू नाही, कोणा काही नाही. आमच्या घरात लाईट पण नाही, काय नाही, फक्त पाण्याची सोय आणि दिव्यावरती आम्ही माझी पोरा बिरा दिव्यावरती अभ्यास करायची. एक असा 12वी, एक असा 14वी, आता 15वी यंदा जाणार असतो. पण तो यंदा माका सांगता की बाबा तुमका झेपत नाही कामधंदा जास्त, तुमचं वय आता 42 झाला म्हणल्यावर तुमका झेपायचं नाही. मी या करतोय 1-2 वर्ष कामाक जातोय ऊस तोडणीच्या आणि मग नंतर मी कॉलेज करतोय, 15वी पुरी करतोय.
बागायतदार होण्याचं स्वप्न सुनील यांनी पूर्ण केलंय. काजू, आंबा, सुपारी, अननस, नारळ, शेगूळ, केळीची लागवड केली आहे. त्यातून काजूचं उत्पादन मिळतं. एकेकाळी कणकवली शहरातील गणपती साना येथील झोपडीत राहणाऱ्या सुनील यांनी 22 गुंठे जमिनीत छोटंसं घर बांधलंय. त्यात ते आपल्या कुटुंबासोबत राहतात. पाण्याच्या व्यवस्थेसाठी सुनील यांनी कुटुंबासोबत कष्ट घेत विहीर खोदाई करून बांधली आहे. पाईपलाईनद्वारे ते बागायतीला पाणी पुरवतात. विकत घेतलेल्या जागेचा सातबारा देखील सुनील यांनी स्वतःच्या नावे मिळवलाय.
सुनील यांना एक मुलगा आणि एक मुलगी असून त्यांचं महाविद्यालयीन शिक्षण सुरू आहे. आपली पुढची पिढी सुशिक्षित आणि सरकारी नोकरदार, व्यावसायिक किंवा बागायतदार व्हावी असं स्वप्न सुनील पाहत आहेत. सुनील यांचा भूमिहीन ते शेतमजूर आणि शेतमजूर ते बागायतदार असा प्रवास संघर्षाचा, कष्टाचा, जिद्दीचा आणि प्रामाणिकपणाचा आहे. आजही हक्काचं घर, शेतीसाठी टिचकळ जमिनीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकरी आणि कातकरी समाजातील सुनील हे आदिवासींसाठीच नव्हे तर सर्व समाजासाठी प्रेरणादायी ठरत आहेत.
मी मोलमजुरी करायचो, कामधंदा जाऊन लोकांच्या असा या करून माका चांगले एक माणूस भेटले. त्यांच्यानी सांगितलं की लोकांच्या कामाचा या कर, जास्त या करून तू स्वतः काहीतरी उभं राहू स्वतःच्या पायावरती, दोन पोरं असत तुका आणि असं तर फिरू नको असं सांगितल्याने. मग तसा डोक्यात घेऊन तसा कामधंदा करून आणि असे दोघांनी आम्ही नवरा बायको दोन दोघं पण कामाक जायची. असं करून पैसे बिशाचा गोळा करून एक माणसाक बघून त्यांनी सांगितलं की बाबा तू आता खरोखर चांगला माणूस झालं, म्हणलं तू आता काहीतरी घे असं सांगितलं. मग आता घेऊन ताका जमिनी मला भेटलं आहे. आणि मग त्याका भेटून मग त्यानं सांगितलं की ठीक आहे, मग थोडं थोडं करून दिसत तर मग तुका देत आहे मी माझी जमीन.
यासह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.